जे रस्ते तीन तीन पिढ्यापासून झाले नव्हते ते रस्ते या ठिकाणी आमच्या अं, समजा गावाचा विचारानं सरपंचाने या ठिकाणी केले.
किंवा जोश आहे त्यांच्यामध्ये, काम करण्याची क्षमता आहे, काम भरपूर आणतात ते. काम आणल्याशिवाय वापस येतच नाहीत. मुंबईला तर गेले का आठ दिवस लागू तिकडे, पंधरा दिवस लागू, किती दिवस लागू तिकडे, ज्यावेळेस काम इकडे येतील त्याच वेळेस.
जिल्ह्यानं आमच्या सरपंचाचा आदर्श घ्यावा. जिल्हा जो आहे का, जिल्ह्यातले जे सरपंच आहेत त्यांनी आमच्या गावात एक वेळ यावं, पाहणी करावी आणि शंभर टक्के आमच्या गावचा.
नमस्कार, आपण पाहतात Adarsh polkhol. Beed जिल्ह्यातील अ, प्रसिद्ध असं अ, एक गाव रुई पिंपळा, जे की वडवणी तालुक्यातील रुई पिंपळा या गावी आपण आलो आहोत. आपण पाहू शकतो तर या गावातील विकासाबाबतीत जे अ, बोललं जातंय किंवा सोशल मीडियातून दाखवलं जातंय हे आता आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतो येथील जे हिरवळ आहे ते अ, मंदिर आहे किंवा इतर परिसर आहे. आपण पाहिलं तर चौकाचं सुशोभीकरण जरी अ, पाहिलं तरी आपण अ, या गावातील विकास अ, कशा पद्धतीने झालाय या बाबतीत अ, आपण काही तरुण इथं बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी अ, या बाबतीत अ, चर्चा करणार आहोत. नेमकं या पाठीमाग अ, कसं म्हणजे अ, कसा हा विकास साधलेला आहे अ, जाणून घेऊया. अ, इथं काही तरुण बसलेले आहेत. काय सांगाल तुम्ही, अ, या गावचा विकास कशा पद्धतीने झालाय, कोणी केलाय, काय सांगाल?
इकडे बघा, आमचा विकास झाला म्हणजे जवळपास आज दहा वर्ष झालं आमचं गाव पुनर्वसन झालंय. आता दुसरी गोष्ट, आमच्या गावामध्ये विकास समजा इतका झालाय, कालच आमच्या गावामध्ये जिल्हाधिकारी जे विवेक जॉन्सन आहेत त्यांना भेट दिली. मग नेमका विकास झालाय का कसं समजा, का फक्त कागदावर झालाय, हे फक्त त्यांना बघितलं तर त्याच्यामध्ये खरोखरच जमिनी विकास झालाय. चाळीस तुम्ही जर बघितलं तर चाळीस चाळीस फुटाचे आमच्या गावात रस्ते आहेत आणि अंडरग्राऊंड नाले आहेत. जे जे रस्ते तीन तीन पिढ्यापासून झाले नव्हते ते रस्ते या ठिकाणी आमच्या अं, समजा गावाचा विचारानं सरपंचाने या ठिकाणी केले. तर दुसरी गोष्ट, सभागृह असतील तर आमच्या गावामध्ये जवळपास पाच ते सहा सभागृह आहेत. आणि दुसरी गोष्ट, ही ग्रामपंचायत तिकडं शाळा बघितली तर आमचं गाव हे डिजिटल झालंय. दुसऱ्या गावात आसपासच्या गावामध्ये शिक्षणासाठी शाळा नाही, पण आमच्या गावात एकदम डिजिटल शाळा असतील. या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्युअर ब्लॉक असतील, जिथे तिथं लेन बनवल्यात आणि एकदम उत्कृष्ट गाव आमचं झालंय. जिल्ह्यामध्ये मला वाटतं वंजारवाडी नंतर आमचंच गाव आहे, आदर्श गाव आहे.
अ, नक्कीच जिल्ह्यामध्ये वंजारवाडी नंतर तुमचंच गाव आदर्श आहे असं बोललं जात आहे. काय सांगाल तुम्ही, अ, इथं राहतायत, कशा पद्धतीने सोय आहे, काय सांगाल?
गावामध्ये सुविधा सगळ्या चांगल्या आहेत. अं, रस्ते रस्ते नंबर एक आहे, चाळीस चाळीस फुटाचे रस्ते आहेत. अं, नाल्याचा प्रश्न तर नाले अंडरग्राऊंड नाले आहेत गावामध्ये, कारण की तुम्हाला नाले उघडी एकही दिसणार नाही. आणि अंडरग्राऊंड नाले झाल्यानंतर त्याच्यावर गट्टू पुन्हा वर अजून सुद्धा, म्हणजे प्युअर ब्लॉक त्या नाले सुद्धा बसवलेले आहेत. आणि म्हणजे गावाची एकदम सुविधा आहे गावामध्ये. शाळा नंबर एक आहे, शाळेमध्ये प्युअर ब्लॉक समोर सगळे ग्राउंडवर बसवलेले आहेत. अं, जवळपास इथं तुम्हाला सांगतो मी चार सभा मंडप आहेत. हनुमान मंदिरासमोर दोन आहेत आणि गहिनीनाथ गहिनीनाथ मंदिरासमोर दोन आहेत. आणि रस्ते जर पाहिले, रस्ते सगळ्या गावात असा एकही रस्ता नाही की रस्ता झा- म्हणजे सगळे रस्ते झाले, शिल्लक एकही रस्ता करायचा राहिलेला नाही गावामध्ये. सगळे रस्ते वगैरे नंबर एक झाले.
अ, नक्कीच अ, रस्ते नंबर एक झालेले आहेत. मात्र आपण पाहिलं तर जिल्ह्यामध्ये अनेक राजकारणी असे आहेत की ज्यांच्या स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये देखील लक्ष नाही. मात्र इथं अ, तसं अ, सत्तेतील कोणी नाही आहे, तरी पण हा विकास साधलेला आहे. त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचं कसं आहे, काम करण्याची क्षमता आहे भरपूर. ते काम आणण्यासाठी मुंबईला आठ आठ दिवस जाऊन राहतात, दहा दहा दिवस जाऊन राहतात, कारण त्यांना वारसा बी चांगला आहे. माजी आमदार केशवदादा आंधळे यांचे ते पुतणे आहेत. कारण की आज जवळपास दादा ह्या गावचे वीस वर्षे बिनविरोध अ, सरपंच होते. त्याच्यानंतर संजू भाऊ दहा वर्ष होते. आता श- श- त्यांचे वडील सुद्धा पाच वर्ष सरपंच होते आणि आता स्वतः हे कारभार पाहतात. ह्यांनी आल्यापासून कसं युवा जोश आहे त्यांच्यामध्ये, काम करण्याची क्षमता आहे, काम भरपूर आणतात ते. काम आणल्याशिवाय वापस येतच नाहीत. मुंबईला तर गेले का आठ दिवस लागू तिकडे, पंधरा दिवस लागू, किती दिवस लागू तिकडे, ज्यावेळेस कामं इकडे येतील त्याच वेळेस वापस येणार कामासाठी.
अ, नक्कीच अ, या बाबतीत अ, म्हणजे जे बोललं जातंय ते सत्यात ही परिस्थिती आहे. मात्र आणखीनही आपण अ, काही प्रश्न विचारणार आहोत. तरुण आहेत. अ, काय सांगाल तुम्ही आता अ, हे हे जे विकास साधलेला आहे त्या बाबतीत अ, काही तुम्हाला प्रश्न उपस्थित होत आहेत का या बाबतीत काही दुसरे?
नाही नाही, प्रश्नाचा विषयच नाही हो. गावात जर समजा रस्ता चालू असला तर विषय असा आहे की जो प्रतिनिधी आमचा एका विचारण होतं बरं का, आमच्या इथं ग्रामपंचायत आपल्या दारी असे कार्यक्रम राबवतात. म्हणजे कसं आता कुठल्याही गावात झालं तर आम्हाला तहसीलला जावं लागतं, पंचायत समितीला जावं लागतं. इथं तसं काही नाही, इथं कुठं जायची गरज नाही. उलट ते ग्रामपंचायत आपल्या दारी म्हणजे जे कर्मचारी सरकारचे ते गावात येते. तुम्हाला म्हणतो लाडकी बहीण योजना ज्या ज्यावेळेस चालू होली त्यावेळेस सगळे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आमच्या ग्रामपंचायत मार्फत भरून दिले. असे जे बी काही उपक्रम सरकारचे आहेत का ते संपूर्ण उपक्रम आमच्या ग्रामपंचायतीचे होते. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आम्हाला जो लोकप्रतिनिधी असतो गावचा प्रथम नागरिक तो असा लागलाय की गावात समजा हा रस्ता चालू, हाच रस्ता चालू असताना जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत तटस उभा राहणार, अजिबात इकडे जाणार नाही, खाली बसणार सध्या नाही. असं म्हणजे जेवढं म्हणजे आमच्या गावाला आहे का नाही इतका उत्कृष्ट आदर्श सरपंच भेटलाय, आ- जेवढे मानव तेवढे आभार आमचे तेवढे कमीच आहे.
अ, जिल्ह्याला या बाबतीत काय सांगाल?
जिल्ह्यानं आमच्या सरपंचाचा आदर्श घ्यावा. जिल्हा जो आहे का जिल्ह्यातले जे सरपंच आहेत त्यांनी आमच्या गावात एक वेळ यावं, पाहणी करावी आणि शंभर टक्के आमच्या गावाचा आदर्श घ्यावा. विशेष तुम्हाला अजून एक सांगतो, आमच्या गावात व्यसन मुक्ती गाव आहे ना, दारू इथं चलते म्हणजे कुठलंच इथं व्यसन व्यसन काही लोक बाहेर जाऊन करतात, पण आमच्या गावात खरोखरच दारू बंदी आहे. इथं म्हणजे फक्त कागदावर आहे हे आहे असं काही नाही.
अ, याआधी अ, सरपंच परिषद देखील झाली होती. त्या त्यातील काही सरपंचांनी काही प्रश्न अ, विचारले होते का काही, म्हणजे कसं हे साधलं त्याबाबत?
नाही, आता त्यांनी प्रश्न विचारले म्हणजे म्हणजे काय बरं का, प्रश्न समजा ह्याचा आदर्शच घेऊन गेले ना ते इथला की खरंच कसं काम केलंय, हे कुठून मन- कुठून काम मंजूर करून आणलेत, मग आणलेत हे खरोखरच केलेत का? इथं सर्व समान गावकऱ्यांना जो विरोधक आहेत का ते विरोधकांना सुद्धा इथं बोलून तू माझा समजा ग्रामपंचायत आपले तुला काय नाही काय हवंय हे संपूर्ण सांगितलं जातं की बाबा तो विरो- विरोधक आहे त्याला काय नाही असं नाही, इथं सगळ्याला सेम न्याय.
राजकारण बाजूला ठेवून. आणि जे तुम्ही म्हणतात का सरपंच परिषद घेतली, तर त्या सरपंचानं हेच इथून विचार तिकडे घेऊन गेले आणि अजून देखील इथं सरपंच परिषद देखील होणार आहेत आणि भरपूर समजा अजून काम आपले बाकी आहेत.
नक्कीच आता अ, या रुई पिंपळा या गावात अ, विकास मोठ्या प्रमाणावर साधला गेलेला आहे. सरपंच आणि अ, गावकऱ्यांचं जे अ, सहकार्य आहे त्यामुळे हा विकास साधण्यात त्यांना यश प्राप्त झालेलं आहे. नक्कीच असा विकास जिल्ह्याने देखील याचा आदर्श घ्यावा एवढंच या निमित्ताने.